नमस्कार, मी भूषणराव. आज आलो आपण चंद्रपूर जिल्ह्यामध्ये भद्रावती तालुक्या येथे आपल्या भा- अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघामध्ये. इथं दोन दिवसीय खुलं पत्रकारितेचा मेळावा आहे. भद्र भद्रावती म्हणजे हे एक नागांचं शरीर अ, शहर असून इथे जुन्या म्हणजे खूप जुन्या काळातल्या लेण्या सुद्धा इथं आहेत. आता तुम्ही पाहू शकता, आता दोन दिवसाच्या जे आपले पत्रकार मेळावा जो इथं आयोजित केलेला आहे, काही मान्यवर इथं येणार आहेत, खासदार येणार आहेत, पालकमंत्री येणार आहेत, आमदार येणार आहेत. तर आपण नक्कीच त्यांच्या भेटी घेऊ. त्याआधी इथले जे संस्थापक आहेत त्यांच्या काही प्रतिक्रिया आपण जाणून घेऊ.
अखिल भारतीय ग्रामीण पत्रकार संघाचे तेरावे राज्यस्तरीय अधिवेशन भद्रावती चंद्रपूर जिल्ह्यामध्ये आज कालपासून संपन्न होत आहे. हे दोन दिवसीय अधिवेशन आहे. या अधिवेशनाला राज्याचे चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय अशोकरावजी उईके उपस्थित राहणार आहेत. आपण पाहता पत्रकारांच्या अनेक म- समस्या आणि मागण्या सुद्धा आहेत. ते प्रिंट मीडिया असो की इलेक्ट्रॉनिक मीडिया, पत्रकारितेचा पायाच हा ग्रामीण पत्रकार आहे आणि आपला पत्रकार संघ हा हा ग्रामीण पत्रकारावरती केंद्र बिंदू आहे. आणि अनेक वर्षापासून अ, ज्या मा- मागण्या आहेत त्या सुद्धा संमत झालेल्या नाही. गेल्या काही अ, दिवसा अगोदर म्हणजे मागच्या अ, या राज्याच्या अ, शेवटच्या टप्प्यामध्ये अम, सन्माननीय शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांनी वृत्तपत्राकरता अ, कल्याणकारी महामंडळाची घोषणा केली होती. त्यामध्ये अनेक काही समजा बाबी अन- अंतर्भूत होत्या, परंतु त्या अजूनपर्यंत त्याला चालना मिळाली नाही आणि ते अ, अ, महामंडळ अस्तित्वात आले नाही आहे. त्या स- संदर्भात सुद्धा आपल्याला या ठिकाणी आज विचारमंथन करायचं आहे. खुले च- चर्चासत्र आहे, ते सुद्धा त्यावर चर्चा करायची आहे. आणि हा पत्रकारितेचा लढा हा सर्वांना मिळून लढायचा आहे. प- पत्रकार हा स- आपला एक परिवार आहे आणि प- प्रत्येक परिवाराला या अखिल भारतीय पत्रकार संघाअंतर्गत न्याय मिळणार आहे. त्या दृष्टीने अ, या आजच्या चर्चासत्रामध्ये सर्व बाबीवर चर्चा होऊन आपल्याला हा लढा तीव्र करता कसा करता येईल, शासनापर्यंत मागण्या सोडून सोडवण्याकरता कसं जाता येईल, या दृष्टीनं या ठिकाणी निर्णय घेतले जाणार आहे.
एक प्रश्न आहे काका, ग्रामीण भागातल्या पत्रकाराले एवढा वाव का दिला जात नाही? नेमका तो तर गाभार आहे ते ग्रामीण भागातला पत्रकार, पण त्याला एवढा वाव भेटला कोण नाही जात?
आपण पाहता प- वृत्तपत्र म्हणजे पत्रकारितेचा अ, खरा जर केंद्रबिंदू हा ग्रामीण पत्रकारच आहे. आज तुम्ही कोणतंही वृत्तपत्र उघडले तर त्यामध्ये पन्नास टक्के बातम्या ह्या ग्रामीण भागामधूनच अम, अम, पाठवलेल्या असतात. आणि असं असल्यानंतरही कोणताही संपादक हा ग्रामीण पत्रकाराला त्या दृष्टीने त्याकडे पाहत नाही किंवा न्यायसुद्धा दिला जात नाही. एखादी जर घटना घडली, आकस्मिक समजा एखादा ऍक्सिडेंट झाला किंवा तो काही समजा दुर्धर आजाराने समजा ते, अम, काही बरं वाईट झालं तर तो त्या वृत्तपत्राचे संपादक मला ते सुद्धा दखल घेत नाही. त्याकरताच आपला हा पत्रकार संघ जो आपण उभा केलेला आहे सर्वांच्या अं, सह- सहकार्यातून, तर तो तेच तेच आपल्याला शासनासमोर मांडायचा आहे. वर्षानुवर्ष आपण तेच मांडत आहोत, परंतु आता आपल्याला अंतिम लढाई लढायची आहे. त्यासाठी आपल्याला लागेल आझाद मैदानावर उपोषण जरी करावं लागलं तरी आपण सर्वांच्या माध्यमातून, सर्वांच्या सहकार्याने आपण मुंबईच्या आझाद मैदानावर आपला लढा तीव्र करू.
एक प्रश्न होता. मागील साऱ्या परिस्थितीत पत्रकारांची समस्या आणि अशी आहे की काही पत्रकारावर हल्ले झालेले आहे, त्या हल्ल्याबाबत आपल्याला काय?
आपल्यासोबत देशमुख बापू आहेत. बापू, मला सांगा की ग्रामीण भागामध्ये जवळपास पत्रकारिता करावं लागते, सगळं जीव जीव मुठीत धरून करावं लागते आणि नेमक्यात आपण पाहतो की बऱ्याच ठिकाणी पत्रकारावर हल्ला कर केला जाते आणि आपण म्हणतो की आपला चौथा स्तंभ आहे. यावर नेमका उपाय काय राहणार?
जोपर्यंत पत्रकार क्षेत्रातील संघटना कुठल्याही असो, सगळे पत्रकार एका एकत्रित एका छताखाली येऊन संबंधित विषयाला गांभीर्याने घेत नाहीत आणि त्यांच्यावर होणाऱ्या हल्ल्याला प्रतिउत्तर म्हणून त्याला परतवून लेखणी खाली ठेवून किंवा लेखणीच्या माध्यमातून देत नाहीत, तोपर्यंत ग्रामीण पत्रकारावरील हे हल्ले थांबणार नाहीत. दुसरा, आज म्हणजे असं झालेलं आहे की शासन हे आपल्याकडे पाहायला तयार नाही आहे. आपण किती मुद्दे मांडतो आहे, पण आज ग्रामीण पत्रकार हा असा विषय झालेला आहे की खेड्यामधील पत्रकार त्या पूर्वी काळापासून तर आजपर्यंत बातमी लिहिणे, बसवर पाठवणे, बसवरून लावून आणणे, सगळं करणे हे जर कोणी करत असेल तर ग्रामीण पत्रकार आहे. मेट्रो सिटीतील बसलेल्या पत्रकारांना म्हणजे आपल्याला त्यांना काही कुठला विरोध म्हणून नाही, पण त्यांच्यापेक्षाही जळणघळणी करण्याचं काम जर कोणी करत असेल तर तो ग्रामीण पत्रकार आहे. तो आपल्या स्वतःची बाईक काढेल, बसने जाईल, दुसऱ्याच्या व्यवस्थेमध्ये व्यवस्था करून ती बातमी जिल्ह्याच्या ठिकाणी पोहोचवेल. यामध्ये त्याला अपघाताला सामना करावा लागतो, त्याला वेगवेगळ्या आपल्या ज्या कोणत्या व्यवसायवाले आहेत त्यांच्याकडूनही सामना करावा लागतो, पण शासन प्रशासन यांच्याकडे दुर्लक्ष करत असते. तर याच्यावर एकच मागणं या पत्रकार संघाच्या अधिवेशनातून राहील की पत्रकार संघ कुठलेही असो, पण लढा सगळे मिळून पत्रकाराच्या ग्रामीण पत्रकारासाठी एक होऊन आपल्याला तो द्यावा लागेल. त्याच वेळेस हे पत्रकारावरील हल्ले थांबतील आणि जोपर्यंत आपण सगळे लेखणी खाली ठेवून जर याला पूर्णपणे विरोध दर्शवणार नाही तर पत्रकारावरील कुठले हल्ले थांबू शकणार नाहीत. आणि पित्त पत्रकारिता नसावी ज्याच्यामधून आपल्याला त्रास होईल असा. आणि पत्रकारांनी एकच कार्य केलं पाहिजे की सगळ्याला समावेशक न्याय देण्याचं, कुठलाही उणा धुणा म्हणून विषय नसावा आणि ग्रामीण पत्रकाराचा विशेष करून सरकारने त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. मागेच बोलताना विषय सांगितला की ज्याप्रमाणे शिक्षक, डॉक्टर, इंजिनियर विषय नसला असला तरी चालेल, पण शेतकरी नसला तर हा देशच चालणार नाही. त्याप्रमाणे ग्रामीण पत्रकार नसला तर पत्रकारितेतील कुठलंही, मग ते लाईव्ह असो, प्रिंट मीडिया असो, कुठलंच कार्य होणार नाही. म्हणून ग्रामीण पत्रकाराकडे शासनाने विशेष लक्ष द्यावं व सगळ्या पत्रकारांनी एकत्रित येऊन हा लढा द्यावा.
तर दादा, तुम्ही सांगितलं तुमच्या पहिल्या बाईटमधून की पत्रकार पत्रकाराच्या सगळ्या समस्या आपण सोडवणार आहे, पण आता अधिकारी जे राहतात, महाराष्ट्रातले अधिकारी, याच्या मनात पत्रकार म्हणजे हा तोडीबाददार राहते. मग आता तोडीबाददार जर पत्रकार असला तर त्याचं घर कसं चालवील, म्हणजे त्याचं नेमकं इन्कम काय राहणार आहे त्याच्यातून?
तोडी बहादर म्हटलं तर आपण बघतो की प्रत्येक क्षेत्रामध्ये आणि प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये कुठेतरी कोणी ना कमी कुवत राहतच आणि अशातच निस्वार्थीपणाने काम करणारे पत्रकार ज्याला छंद आहे आणि समाजासाठी कुठेतरी काहीतरी देणं आहे, जसं आपल्यासोबत प्रवीण भाऊ तायडे आहेत गावरान नाईन्टीचे, यांचा सुद्धा सदैव त्याच्यात हे राहतो, कारण प्रत्येक ठिकाणी ते पोहोचतात आणि समस्या मांडण्याचा प्रयत्न करतात. यामुळे तोडी बहादर प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये कोणी ना कोणी कुठेतरी राहतो, पण मात्र समाजात पत्रकारितेमध्ये अनेक असे पत्रकार आहेत की समाजासाठी झटत आहेत आणि त्यांच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी ते प्रशासनासामने प्रश्न मांडत राहते. अधिवेशन मार्गा एकटा पत्रकार हा लढा देऊ शकत नाही आणि प्रत्येकांची संघटना आहे, तशीच ही पत्रकार संघटना आहे आणि प्रत्येक संघटनेने इतके मोठे सभासद आहेत, त्या माध्यमातून कुठेतरी शासनावर वजन पडावा म्हणून हे अधिवेशन आहे.
आपण सगळे जण ग्रामीण भागातून आहोत. आता एका एक वर चढला तर याचा याचा पाय ओढ, त्याचा पाय ओढ, हे तर आपले कार्यक्रमच लागले राहतात. याच्यावर काय म्हणसान तुम्ही?
आता कसे कुठेही कोणत्याही क्षेत्रात म्हटलं की राजकारण, राजकीय पक्ष असो या पत्रकारितेमध्ये असो, एकमेकाचे वरचढ कोणी सहन करत नाही. त्यामध्ये पत्रकारांनी आता पत्रकाराची जर बाजू राखली तर खूप मोठा त्याचावाला एक हे होईल. मात्र कुठेतरी आपण अनेकदा बघतो आहोत की या क्षेत्रामध्ये काम करत असताना एकमेकाचे पाय वळण्याचे प्रयत्न होतो, तर प्रत्येक जण पुढे जाण्याचे प्रयत्न करतो, पण मात्र स्वतःच्या कर्तृत्वावर पुढे जाते. कितीही कोणाचे पाय ओढल्यानं कोणी रोखले जात नाही. प्रवीण भाऊ तायडे साधं उदाहरण आहे, त्यांना रोखण्यासाठी खूप बरेकांनी प्रयत्न केले आहेत, मात्र कुठेतरी त्यांचा जो हे आहे, त्यांचा जो जोश आहे, तो त्या जोशामार्फत इतकं मोठी मेहनत घेऊन आज इथपर्यंत ते आले आहेत आणि पत्रकारितेत पुढे जातो.
आमच्या प्रवीण भाऊचं नाव घेतलं तुम्ही, गावरान नाईन्टीचं नाव घेतलं की अचलपूर तालुका म्हणा की अमरावती जिल्हा म्हणा, आता तुम्ही पाहिलं आपल्याला चंद्रपूरमध्ये ओळखतात, भद्रावतीत ओळखतात. नेमकं गावरान नाईन्टीचं नाव घेतलं की बरेचसे पत्रकार आमच्या समोर येतात, म्हणजे प्रवीण भाऊच्या समोर येतात आणि पाहून जातात. आम्ही एक मॅटर पाहिलं बा आमच्या चिखलदरा रोडवरचं, प्रवीण भाऊचं नाव घेतलं किंवा चेहरा पाहिला की पाहून जातात, तिथं थांबत नाही. याला काय म्हणतात?
काय असते, गावरान नाईन्टी हे नुकतंच नव्याने उदयास आलेलं आहे. आता स्थानिक जे पत्रकार असतात, प्रवीण भाऊ शहरातले म्हणजे जवळपास आता दो चार पाच वर्ष झाले आहेत, बाहेरची बाहेरून इथं आले आणि त्यांनी अस्तित्व निर्माण केलं. अस्तित्व निर्माण होणे कसं आहे, स्थानिक लोकांना पचवत नाही, त्यामुळं कुठंतरी नवीन मुलगा इथे आला आणि त्याचावाला स्वरूप इथं मोठं केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रात त्यांच्या जवळपास एक एक लाख सबस्क्रायबर आहे आणि आज त्यांना बरेच जण प्रत्येक ठिकाणी त्यांच्यावाली ओळख निर्माण झालेली आहे. त्यामुळं कुणाचा ओलय हा सहन होत नाही, हे भावना प्रत्येकाची कुचित बुद्धी असते, त्यामुळे प्रत्येक जण तसा नाही आहे, त्यावरती सांगतो.
आपल्या महाराष्ट्रातला एक मात्र स्मार्ट माणूस स्वतःला हँडसम नाही समजते, पावडरचा डब्बा खिशात राहते. आता पहा तुम्ही, हे बा पहा पहा हे नाटक आहे त्या माणसाचे. दादा तुम्ही सांगा, तुम्ही गावरान नाईन्टी चालवता, आता मध्यंतरी लोक म्हणून राहिले की दादा तो गावरान नाईन्टी वाला कुठं गेला, तुम्हीच दिसून राहिले म्हणते. म्हटलं घेतली मी विकत, ते सोडलं त्या माणसाले.
हा.
सांगा बरं.
नाही, कसं असते की एकटा माणूस किती ठिकाणी पळेल, मग काहीतरी कार्यकर्ते सोबत पाहिजेत ना. मग एकट्याच माणसांशी काय काय सकाळ जर मी मेलो तर मग गावरान नाईन्टी बंद नाही पाहिजे ना. गावरान नाईन्टी अविरत चालणारा हा एक वटवृक्ष आहे, वटझरा आहे आणि याचं नदीत रूपांतर व्हायसाठी प्रत्येक लहान लहान झरे एकत्र करून आपल्याला मोठा प्रवाह निर्माण करायचा. विकत घेतलं काय, गावरान नाईन्टी विकत घ्यायची आजच्या तारखेत तरी अचलपूर, परतवाडा, अमरावतीत कोणाची हिंमत नाही. आणि गावरान नाईन्टी विकत नाही घेतलं, गावरान नाईन्टी दान केलं जाईल. हे कमावलेली मालमत्ता हे की आपण लोकांचे गळे कापून आणि कोणाला ब्लॅकमेलिंग करून कमावलेली मालमत्ता नसून हे आपण कमावलेली मेहनत आहे, कमावलेलं नाव आहे. हे मालमत्ता दान होणार आहे, हे विकल्या जाणार नाही आहे. त्याच्यानं या प्रवाहात लोक नवीन नवीन सामील करूनच घ्यायला लागतात, त्याशिवाय कधी जमील आहे बा.
आता तुम्ही पाहून राहिले, माणसाचा चेहरा जरी काळा असला पण मन साफ आहे, मन साफ आहे, मन एकदम शुद्ध जलासारखं साफ आहे. यानं सरळ शब्दात सांगून दिलं की बा गावरान नाईन्टीले कोणी विकत घेऊ शकत नाही, हे भविष्यात होणाऱ्या टाइम मध्ये जाही अं, दान केलं जाणार आहे.
जे शेतकऱ्यांच्या पिढ्या दोन पिढ्या त्याच्यात गेल्या असतील ते एकशे तेवीस प्रोजेक्ट सिंचनाचे अजूनही इनकम्प्लीट पडलेले आहे. गोसीखुर्द सारखा ज्याला राष्ट्रीय दर्जा प्राप्त आहे तो प्रोजेक्ट सुद्धा साधारणतः तीनशे अठरा कोटी कोटी त्याची किंमत होती प्रस्तावित, आज पंचवीस सव्वीस हजार कोटीच्या वरती त्याची किंमत झाली आहे. पण इतके वर्ष झाले तरी पण तो कंप्लीट झालेला नाही आहे. शेतकऱ्यांच्या जमीन व्यथा आहे, ही व्यथा कुठेतरी दूर झाली पाहिजे, ते प्रोजेक्ट कंप्लीट झाले पाहिजे. म्हणून आम्ही जनमंचतर्फे दर दर दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी सिंचन शोध यात्रा हा.
राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची ही भूमी, स्वर्गीय मासा कन्नमवारांची, या देशाला भारत जोडोचा मंत्र देणाऱ्या, सेवेची साधना देणाऱ्या स्वर्गीय बाबा आमटेंची ही भूमी या ठिकाणी नेहमीच स्वातंत्र्याच्या क्रांतीमध्ये अग्रेसर राहिली आहे. या भूमीमध्ये आपण सर्व पत्रकार बांधव आले. या पत्रकार बंधू भगिनींच्या या संमेलनामध्ये योग्य पद्धतीची चर्चा होईल, संवाद होईल, या माध्यमातून चिंतन होईल व या संमेलनाच्या माध्यमातून हा चंद्रपूर जिल्ह्यातील संमेलन, या नागाच नागभूमीतल्या भद्रावतीतलं संमेलन, खर तर भद्रावती हे तीन धर्माचं तीर्थक्षेत्र आहे.
हा संगम आहे तीन धर्मांचा. या ठिकाणी श्री रवींद्र तिरानिक व त्यांच्या सहकारी.
तुम्ही पाहिलं तेवढ्या वेळचा आपला कार्यक्रम चालू होता. अतिथी, अध्यक्ष, उद्घाटक, प्रमुख अतिथी हे सर्व इथे येऊन गेले. सगळ्यांचे स्वागत समारंभ झाले. मनातले आपल्या संस्थापक असो, आपले काका असो, देशमुख काका, बापू असो, या सगळ्यांच्या प्रतिक्रिया दिल्या. आणि नेमका पत्रकारितेचा कार्यक्रम कोणता आणि त्याचे उद्देश काय हे पण आपण जाणून घेतल्या. पाहत राहा gavran ninety, मी भूषणराव सोबत.